नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण ज्योतिषशास्त्राबद्दल बोलणार आहोत, पण राशी, ग्रह, योग या पलीकडे जाऊन. कारण प्रश्न असा आहे, राशी सगळ्यांची सारखी असते, ग्रह सगळ्यांचे जवळपास सारखे असतात, पण आयुष्य हे प्रत्येकाचे वेगळे असते, असं का? याचं उत्तर एकाच शब्दात आहे, ते म्हणजे कारक. कारक म्हणजे काय? सनातन ज्योतिषात ग्रह हे कर्ते नाहीत, हे कर्माचे वाहक आहेत. पण त्या कर्माला दिशा देणारी गोष्ट म्हणजे कारक. कारक म्हणजे ग्रह नाही, कारक म्हणजे भूमिका. उदाहरणार्थ सूर्य ग्रह आहे, पण तो आत्माकारक आहे. आत्माकारक म्हणून काम करतो, म्हणजेच आत्मतेज, आत्मज्ञान, अहंकार यांची जबाबदारी घेतो. आपले सात कारक म्हणजेच संपूर्ण जीवन आहे. सनातन परंपरेत जीवनाला सात भागात पाहिले आहे. आत्माकारक म्हणजे मी कोण आहे, मी हा देह आहे की त्या पलीकडे काही आहे. अमात्यकारक, मी समाजात काय भूमिका बजावतो, नोकरी, व्यवसाय, सेवा या निमित्तानं येणारं सगळंच इथे येतं. भ्रातृकारक, मी संघर्ष कसा करतो, मी लढतो की पाठ फिरवून पळून जातो की सहन करून. मातृकारक, मला भावनिक सुरक्षितता कुठून मिळते, आई, घर की तत्वज्ञान. पुत्रकारक, माझे उत्तरदायित्व काय आहे, वंश, संतती, शिष्य, कार्य हे सगळंच इथे येतं. ज्ञातिकारक म्हणजे दुःख कुठून येतं, रोग, शत्रू, मानसिक ताण यांचं मूळ इथे दिसून येतं. दाराकारक, संबंध कसे असतात, विवाह, भागीदारी, जवळीक, दुरावा हे सातही मिळून जीवन पूर्ण होतं. स्थिर व चरकारक घ्यायचे का? हा मोठा गैरसमज आहे. एकच पुरे. स्थिर कारक असतात, मानवजात कशी आहे. चरकारक सांगतात ही व्यक्ती या जन्मात काय शिकणार आहे. उदाहरणार्थ गुरु नेहमी पुत्रकारक आहे, पण या जन्मात जर शनी पुत्रकारक असेल तर संतती, कर्म शनी पद्धतीनेच देईल येईल. उशीर, जबाबदारी, पण टिकाव राहील. कारक आणि राशी एक लक्षात ठेवा मित्रांनो, कारक काय सांगतो, राशी कसं सांगते. आत्माकारक जलराशीत असेल तर आत्म आत्मा भावना अनुभवातून शिकतो. आत्माकारक शनी राशीत असेल तर आत्मा कष्टातून शिकतो. राशी चांगली वाईट नसते, ती शिकवण्याची पद्धत ठरवते. लग्न, नवांश आणि त्रिशांश आणि त्यांचा कारक संबंध. लग्न सांगतं घटना घडेल, नवांश सांगतं ती घटना टिकेल की बदलेल, त्रिशांश सांगते त्या घटनेने तुम्हाला किती वेदना दिल्या जातील किंवा किती वेदना मिळतील, किती वेदना पोहोचतील. म्हणूनच त्रिशांशाला सनातन परंपरेत परंपरेत तपाचा आरसा म्हटला आहे. कारक आणि मोक्ष. मोक्ष म्हणजे मृत्यू नाही, मोक्ष म्हणजे संसार सोडणे नाही, मोक्ष म्हणजे आसक्ती संपणे. केतू मोक्ष देतो, गुरु मार्ग दाखवतो आणि आत्माकारक ठरवतो तुम्ही तयार आहात की नाही. आज ज्योतिषांना ज्योतिषशास्त्र लोकांना घाबरवते असे म्हटले जाते, पण सनातन ज्यो ज्यो सनातन ज्योतिषाचा उद्देश घाब घाबरवणे नाही, तर उद्देश आहे जीवन का घडते ते समजून घेणं आणि कारक ही त्या समजुतीची किल्ली आहे. धन्यवाद.